राज्यभर गाजलेली सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीची निवडणूक पुन्हा चर्चेत आली आहे. माजी आमदार राजन पाटील यांच्या सूनबाई भाजपच्या उमेदवार प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील या बिनविरोध नगराध्यक्ष झाल्या होत्या. मात्र जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी एक परिपत्रक काढत सोलापूर जिल्ह्यातील पाच नगर परिषदांमधील काही जागांसह अनगर नगरपंचायत अध्यक्षपदाची निवडणूक स्थगित केली आहे. सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आणि निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नगरपालिका नियम एकोणीसशे सहासष्टच्या नियमाचे सतरा एक ब नुसार कार्यवाही न झाल्याबद्दल खात्री केली आहे. त्यानुसार निवडणूक स्थगित करून राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित कार्यक्रमानुसार निवडणूक कार्यक्रम राबविण्यात येईल, असं कुमार आशीर्वाद यांनी काढलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील यांनी अजित पवारांची साथ सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांनी सर्व नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते. तर नगराध्यक्ष पदासाठी प्राजक्ता पाटील या भाजपकडून तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून उज्ज्वला थिटे आणि अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे या मैदानात होत्या. सरस्वती शिंदे यांनी निवडणुकीतून माघार घेत भाजप उमेदवार प्राजक्ता यांना पाठिंबा जाहीर केला होता. तर उज्ज्वला थिटे यांनी आपल्यावर दबाव टाकला जात आहे, धमकी दिली जात असून उमेदवारी अर्ज देखील भरू दिला जात नसल्याचा आरोप केला होता. त्यामुळे ही निवडणूक राज्यभर गाजली होती.